राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीने अ, निवेदन दिलेलं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये काल एक तारखेपासून असा पाऊस पडलेला आहे की पाण्यामध्ये पाणी आणि पावसामध्ये पाऊस, म्हणजे चिखल शेतामध्ये तर पाणीच पाणी झालेलं आहे. कापूस आणि सोयाबीनमध्ये आता ही कापायची वेळ आलेली आहे आणि पोळ्याच्या दिवस म्हणजे सणसुद्धा शेतकऱ्याला गोड लागत आहे. या दृष्टिकोनाने अ, प्रशासनाने अ, महाराष्ट्र राज्याचे मु- मुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत की परभणीमध्ये न पंचनामे न पाहणी करता तात्काळ सरसकट शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे. कारण या शेतकऱ्यांना अनुदान जर दिलं तरच आता येणारा काळामध्ये जे सोयाबीन आलेलं आहे, तोंडाचा आलेला घास हे तुम्हाला आठ दिवसामध्ये गेलेला दिसणारच आहे. कारण पाणीसुद्धा करायची गरज नाही. परभणी जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणाचं पाऊस आणखीन बी चालूच आहे आणि पाऊस आणखीन एक दिवस दिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीने अ, निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सर्वांना मागणी अ, करण्यात येत आहे, शेतकरीसुद्धा करत आहेत की कळकळीची विनंती आहे की जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.